तळेगाव निमोन परिसराला भोजापूरचं पाणी माजी मंत्री स्वर्गीय BJ Khatal यांच्या माध्यमातून मिळालं आहे. मात्र गेली 40 वर्ष ज्यांनी या तालुक्याची सत्ता भोगली त्यांनीच खऱ्या अर्थानं या निमोन तळेगाव परिसरातील जनतेला पाण्यापासून वंचित ठेवलं असल्याची जोरदार टीका महायुतीचे उमेदवार अमोल खताळ यांनी केली. संगमनेर तालुक्यातल्या निमोन गटात येणाऱ्या समनापूर, सुकेवाडी, कुरण, खांजापूर, मालदाड, सोनोशी, नानस दुमाला, पारेगाव बुद्रुक, कऱ्हे, पळसखेडे, निमोन, पिंपळे, चिंचोली गुरव, देवकवठे, काकडवाडी, पारेगाव खुर्द, पोखरी हवेली आदी गावातील मतदारांच्या गाठीभेटी घेतल्या. यानंतर निमोन येथे आयोजित करण्यात आलेल्या कॉर्नर सभेत खताळ बोलत होते. या सभेच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नेते विष्णू घुगे होते, तर व्यासपीठावर भाजपचे ज्येष्ठ नेते सुदाम सानप, दादाभाऊ गुंजाळ, भीमराव चत्तर, मारुती घुगे, शिवसेना जिल्हा संघटक विठ्ठल घोरपडे, शिवसेना तालुका प्रमुख रमेश काळे, निमोन सरपंच संदीप देशमुख, माजी उपसरपंच साहेबराव आंधळे, भाजप युवा नेते श्रीकांत गोमासे, किसन चत्तर, हरिश्चंद्र चकोर, भाजप नेते गोरक्षनाथ कांडेकर, संपत फड, गोरख मंडलिक, मंगेश वालझाडे, भाजप महिला तालुकाध्यक्षा कविता पाटील, बाबा आहेर, लहानू नवले, कासारेचे सरपंच नवनाथ कानकाटे, मालदाडचे ज्येष्ठ नागरिक माधव नवले, रोहिदास नवले, गोरक्ष नवले, अजय नवले, उत्तम नवले, भाऊसाहेब नवले, सोनेवाडीचे आनंदा गोमासे, पळसखेडेचे ज्येष्ठ नेते गंगाधर कांडेकर, प्रदीप कांडेकर, दीपक वाघ आदींसह मान्यवर उपस्थित होते. खताळ म्हणाले की दुष्काळी समजल्या जाणाऱ्या तळेगाव निमोन परिसरात पिण्याच्या आणि शेतीच्या पाण्यापासून कायमच वंचित ठेवलं आहे. त्यामुळे आता तालुक्यातील सर्व जनतेनं परिवर्तन करायचं ठरवलंय. तुम्ही ज्यांना 40 वर्ष सत्ता दिली त्यांनी तुमच्या पाण्याचा प्रश्न सोडवला नाही आणि आतापर्यंत भोजापूर आणि निळवंडेच्या नावाखाली तुमची फक्त फसवणूक केली आहे. त्यामुळे मला फक्त 5 वर्ष संधी द्या. मी या भागातील पिण्याच्या आणि शेतीच्या पाण्याचा प्रश्न महायुती सरकारच्या माध्यमातून सोडवल्याशिवाय राहणार नाही. जर या भागातील पाण्याचा प्रश्न मी सोडवला नाही तर मी या निमोन तळेगाव भागात फिरकणार सुद्धा नाही, असा निर्धार देखील खताळ यांनी दुष्काळी भागातील जनतेला दिला आहे. दरम्यान संगमनेर तालुक्यातल्या विविध सहकारी संस्थांमध्ये काम करत असणाऱ्या कर्मचाऱ्यांचा आणि त्यांच्या काँग्रेस कार्यकर्त्यांचा माझ्या पाठीमागे अदृश्य स्वरूपात हात आहे, याचा प्रत्यय मतदानाच्या रूपानं नक्कीच दिसून येईल. त्यामुळे माझा विजय निश्चित असल्याचं देखील अमोल खताळ यांनी म्हटलं आहे.
माझ्या लाडक्या बहिणी आहे जी ज्येष्ठ नागरिक यांनी हातात घेतलेली आहे. वय सांगायचं कारण असं मित्रांनो का समोरच्या उमेदवाराचं वय आता सांगितलं कोणीतरी, म्हणून मी माझं वय सांगितलं. 40-40 वर्ष जर एखाद्या माणसाला सत्ता भेटती, आमदारकी भेटती, मंत्रिपद भेटते, परंतु फक्त TV चॅनलचे माईक आले का सांगायचं संगमनेर माझा परिवार आहे, संगमनेर माझं कुटुंब आहे. त्यांच्या वडिलोपार्जित हाच पुढं पराक्रम चालला आहे का संगमनेर आमचं कुटुंब आहे, आमचं परिवार आहे. अरे जर तुमचं हे कुटुंब होतं, परिवार होतं, तर तो साकूरचा पठार भाग आणि हा आमचा तळेगाव निमून भाग हा तुमच्या कुटुंबाचा भाग नव्हता का? तुम्ही सांगता पाणी दिलं, पाणी कोणाला दिलं तुम्ही? स्वर्गीय बीजे खताळ पाटलांनी त्यावेळेस दादांची पुण्याई, दादांनी त्यावेळेस हे पाण्याचं भोजापूर चारीचा विषय मार्गी लावला, म्हणून आज आपल्याला आज हे काही थोडंफार नंदनवन दिसतंय, यामध्ये स्वर्गीय बीजे खताळ पाटलांचं मोठं योगदान आहे.
मित्रांनो, आपल्या पाण्याचा प्रश्न या भागातील गंभीर आहे. जास्त विषयावर मी काय बोलणार नाही. तुम्हाला माहिती, लाडकी बहीण माहिती, लाडका भाऊ माहिती आहे, लाडके सगळेच माहिती आहे तुम्हाला. महायुतीच्या सरकारमध्ये सगळा एवढे लाड झालेत आपल्या सर्व घटकांचे, सर्व जाती धर्माचे, कुठं कमी नाही पडलं. आपले शिंदे साहेब, फडणवीस साहेब, अजितदादा आणि आपले नामदार राधाकृष्ण विखे पाटील, त्यांनी सर्वांना भरभरून पैसे दिले. आता 2-4 दिवसापूर्वी मला वाचन एवढं सध्या वेळ भेटत नाही, व्हॉट्सअप पाहायला वेळ भेटत नाही, पण कुणीतरी सांगितलं का संगमनेरची बाजारपेठ आमच्यामुळं फुलली, तुमच्यामुळं नाही फुलली. आमच्या लाडक्या बहिणींना 101 कोटी रुपये मिळाले, लाडक्या बहिणींना 101 कोटी मिळाले. आमच्या संजय गांधी निराधारच्या बांधवांना 2.5-3 कोटी मिळाले. पीक विम्याच्या माध्यमातून 1 रुपयाच्या माध्यमातून संगमनेर सारख्या ठिकाणी कोट्यावधी रुपये आले. आमच्या शेतकरी बांधवाला दुधाच्या माध्यमातून 7 रुपये अनुदान लिटर मागं त्यातून पैसे मिळाले. त्यामुळं आपल्या सर्व बांधवांना दिवाळीचा जो मार्केटमध्ये जी व्यापाऱ्यांना फायदा झाला त्याबाबत मित्रांनो, तुमच्या भागातील जो पाण्याचा प्रश्न आहे, पाण्याच्या प्रश्नावर यापूर्वी बऱ्याच वेळेस चर्चा झाल्या, भरपूर आंदोलनं झाले, तळेगावला झालं, आपल्या निमोन भागात बी झालं, आपल्या संदीप भाऊचं बी यावेळेस इथं काम करताना संदीप भाऊला निमोनमध्ये इतका त्रास दिला गेला. संदीप भाऊलाच नाही, ज्या विरोधी विचाराचे लोक काम करतील पण जनतेच्या हिताचं काम करतील त्या लोकांना त्रास दिला गेला. पण आपल्या संदीप सारखे तुम्ही सर्व खंबीर उभे राहिले, कारण आपल्या मागे सर्वांमागे नामदार राधाकृष्ण विखे पाटलांची ताकद होती, सुजय दादांची ताकद होती. आपल्या भागाचा पाण्याचा प्रश्न 40 वर्ष तुम्ही समोरच्या लोकप्रतिनिधींना दिले, मी त्यांचं नाव घेणंच बंद केलं आता, कारण माझं काही सभेमध्ये त्यांनी खबऱ्या म्हणून उल्लेख केला. माझ्या विरोधात 41 वर्षाच्या तरुणाच्या सामान्य कुटुंबातील शेतकऱ्याच्या मुलाच्या विरोधात प्रचारासाठी त्यांना 3 खासदार आणावं लागले. एक ते लंके आणलं, जे सुपा MIDC मध्ये हप्ते घोरीवर राजकारणात आले, खन्नी गोळा करून ते राजकारणात आले. दुसरे ते कोल्हे आले. अहो कोल्हे कुत्रे किती भुगले तरी या वाघाला काही फरक पडत नाही, वाघ तो वाघच राहणार आहे. तिसरे आले ज्यांनी साईबाबाच्या संस्थांमध्ये तुपात पैसे खाल्ले. आणि दुसरे एक आले होते ते सन्माननीय आपले विलासराव देशमुख साहेब होते, मान्य मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री, त्यांचे चिरंजीव जे मंत्री होते, माजी मंत्री. मित्रांनो, सांगा तुम्ही मला, एक सामान्य शेतकऱ्याच्या मुलाच्या विरोधात यांनी जर 40 वर्ष या तालुक्यामध्ये विकासाच्या माध्यमातून विकासाचे कामं केले तर यांना 3 खासदार 1 मंत्री आणायची गरज होती का? जर या तालुक्यात विकास झाला असता तर तुम्हाला लोकांनी भरभरून झोळीत मतं दिले असते. यापूर्वी तुम्ही लोकांची दिशाभूल केली. दरवेळेस निमोनवाल्याला सांगायचं तळेगाववाल्यावर भांडण लावून द्यायचं, तळेगाववाल्याला सांगायचं निमोनबरोबर भांडण लावून द्यायचं. आमच्या भागात आहे तोच प्रकार, घराघरात भांडण लावून द्यायचं आणि ग्रामपंचायत आपली, जो पडल त्याला हार आपलाच, जो जिंकल त्याला हार आहे आपलाच. पण ते घरामध्ये वाईटपणा ते एकमेकाला ठेवला गेला.
आपल्या भागातील पाणी प्रश्नाबाबत मी सांगू इच्छितो आपल्याला का मला 40 वर्ष समोरच्या व्यक्तीला तुम्ही दिले, 40 वर्षामध्ये त्यांनी तुमचा पाण्याचा प्रश्न नाही सोडवला. मला फक्त तुमचे 5 वर्ष द्या. 5 वर्षात जर तुमचा पाण्याचा प्रश्न नाही सोडवला तर मी या निमन पंचकृषीमध्ये परत पाऊल ठेवणार नाही. आणि आजपर्यंत मी हा जो शब्द तुम्हाला देतोय हा शब्द मी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब व आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील व सुजयदादा विखे पाटील यांच्यामुळे मी तुम्हाला हा शब्द देतो. कारण मला खात्री आहे ज्यावेळेस एका सामान्य कार्यकर्त्याला संगमनेरच्या विधानसभेची उमेदवारी देताना त्यांनी कुठला विचार केला नाही आणि मला ज्या पद्धतीने आज ते मदत करताय, सहकार्य करताय, निश्चितच त्या माध्यमातून तुम्हाला सांगतो का त्यांच्याकडे आपण जर या पंचकृषीतल्या पाण्याचा प्रश्नासंदर्भात बोललो, घाट मात्याचा आणायचं ते आणू, कुठं उपसा सिंचन करायचं ते करू, पण मला 5 वर्ष द्यावं लागेल तुम्हाला. तुम्ही 40 वर्ष समोरच्याला दिले, 40 वर्ष देऊन बी तुम्हाला हंडा डोक्यावरच आहे, टँकर चालूच आहे. मला द्या, तुमचा हंडा डोक्यावरचा खाली आणतो, तुमचा टँकर बंद करून दाखवतो. पण मित्रांनो, यासाठी मतदार बंधू भगिनींनो, तुम्हाला यासाठी या शेतकऱ्याच्या मुलावर, तुम्ही शेतकरीचे या शेतकऱ्याच्या मुलावर विश्वास ठेवावा लागेल, तुमच्या मुलावर विश्वास ठेवावा लागेल, ताई तुमच्या भावावर विश्वास ठेवावा लागेल. आज तुम्ही मला बहिणींनी निवडणुकीसाठी मदत दिली, निधी दिला, मी तुमचा आयुष्यभर ऋणी राहील. कारण आज आपल्या विरुद्ध मोठी धनशक्ती आहे, धनशक्ती विरुद्ध आपल्या जनशक्तीची लढाई चालली. त्यांच्याकडे कारखान्याचे कर्मचारी, दूध संघाचे कर्मचारी, शिक्षण संस्थेचे कर्मचारी, खूप मोठा फौजफाटा एका शेतकऱ्याच्या पोराला पाडायला निघाला. पण ह्या तालुक्यातील स्वाभिमानी युवक, स्वाभिमानी लाडक्या बहिणी, स्वाभिमानी माझे शेतकरी बांधव तुमच्या या लाडक्या मुलाला, लाडक्या भावाला गुलालच घेऊन देणार. आपला विजय निश्चित आहे. संगमनेर तालुक्यामध्ये जी परिवर्तनाची लाट आलेली आहे, या लाटेमध्ये सर्वसामान्य लोकांनी निर्धार केला आहे की यावेळेस परिवर्तन करायचं आणि एका शेतकऱ्याच्या मुलाला आमदार करायचं. त्यामुळे मित्रांनो, त्यामुळे येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये आपल्याकडे दिवस खूप कमी आहे.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.